मी एका कंपनीत होतो 3 महिने.
बर.
तर तिथं PF होता ना माझा.
हां हां.
तर मग PFची स्टार्ट डेट टाकली होती जेव्हा जॉईनिंग केली.
बर.
तर मग मी सोडली कंपनी 3 महिन्यानंतर.
अच्छा अच्छा.
तर मग ती एंड डेट टाकत नाही HR. मग त्याच्यामुळे PF काढायला प्रॉब्लेम येतोय मला.
अच्छा. बर बर. कोण आहे ते समोरचं? कुठल्या कंपनीमध्ये काम केलं?
Feat system. मुंबईला होती, मुंबईला.
कुठे आहे हे? आणि तुम्ही कुठून बोलताय?
मी धुळ्याहून.
dhule.
हो.
अच्छा.
आपलं ऋषिकेश बाबा भंडारकर आहे ना, त्यांचे गाव.
हो. अच्छा अच्छा अच्छा.
हां.
चालतंय. प्रॉब्लेम फक्त एवढा आहे का, ते एंड डेट टाकत नाही का?
हां, एंड डेट टाकत नाही. 2 आठवड्यापासून मला फिरवता येते, मग कॉल रिसीव्ह नाही करत आहे.
बरं, टाकत नाही.
काय माहिती, ते सांगताय की तू सोडून गेला आहे म्हणून. मग काही काही रिझन देतात ते असं तसं.
अच्छा, ते कंपनीचं कोण आहे ते एंड डेट टाकत नाही? ते HR आहे की कोण?
HR HR एक मॅडम आहे.
HR का? मग तो.
तर मी कॉल करतो त्यांना, ते सांगता हो करतो. मग नंतर फॉर्म भरायला लावला, फॉर्म बी भरून दिला, सगळं करतोय, तरी बी ते टाळाटाळच करतायत.
अच्छा, आता समजा तुम्हाला आता मदत होईल, बरोबर?
हां.
हां, तर मग तुम्ही आहेत धुळ्याला आणि मग मुंबईला कसे काय जाणार त्या कंपनीमध्ये?
नाही नाही, मी नंबर देतो ना तुम्हाला, तुम्ही बोललं तर कॉन्टॅक्ट केला तर होईल.
हो ना, हो ना. पण ते जे डेट तुम्ही बोलताय ना, ते टाकण्यासाठी तुम्हाला ते डॉक्युमेंट वगैरे घेऊन जावंच लागेल ना?
नाही नाही, तिथं डायरेक्टली ऑनलाईन पोर्टलवरच अप्लाय करतात ते ऑनलाईन.
अच्छा, ऑनलाईन करून नंतर तुम्हाला ते PDF format share करतील का?
हां, ते फक्त नुसतं ऑनलाईन डेट टाकायची नुसतं त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, असं का?
हां, ते ॲप्लिकेशन आहे ना एक कंपनीचं,
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये ते ऑनलाईन डेट टाकून देता, म्हणजे याने सोडून दिली हो. ती शेवटची तारीख होती बस.
अच्छा.
मग त्याच्यामुळे कसं आहे, ती एंड डेट नाही ना, मग दुसरी कंपनीमध्ये जॉईन व्हायला प्रॉब्लेम येतो.
बरं आणि
त्यांना असं वाटतं की मी अजून पण तिथंच काम करतोय.
अच्छा अच्छा. किती वर्ष ते काम केले तुम्ही?
3 महिने गेलो होता.
3 महिने.
हां.
आणि 3 महिन्यानंतर तुम्ही काम सोडलं का?
हो.
बरं, मग तिथे काय ते प्रोसेस असतात कंपनीचे, ते केलं का तुम्ही रिझाईन वगैरे?
हां, रिझाईन वगैरे केला होता, रिझाईन टाकला होता.
अच्छा अच्छा, चालतंय, काय हरकत नाही. तुमचं नाव काय बोलले?
शुभम पाटील.
शुभम पाटील ना? मला या व्हॉट्सअपला त्यांचं नाव आणि नंबर पाठवून द्या, बोलतोय मी.
हां हां.
हा.
हो हो, ठीक आहे, चालेल.
ओके.